नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धुळे तालुक्यातील मोघण येथील विकास सोसायटीच्या निवडणुकीत जनसेवा पॅनलचे तेरा पैकी अकरा सदस्य झाले विजयी. धुळे तालुक्यातील मोघण येथील विकास सेवा सोसायटीची निवडणूक प्रक्रिया आज पार पडली. या निवडणुकीत जनसेवा पॅनल व शेतकरी पॅनलमध्ये चुरशीची लढत झाली. दरम्यान निवडणुकीत सदस्यांनी जनसेवा पॅनलला कौल दिला. तेरापैकी अकरा जागा या विजयी झाल्याने जनसेवा पॅनलच्या सदस्यांसह समर्थकांनी गावात जल्लोष साजरा केला. दरम्यान जनसेवा पॅनलचे प्रमुख टी एम माळी, सुशील गवळी, विलास पाटील, भूषण पाटील, भटा माळी यांच्या नेतृत्वाखाली अकरा उमेदवार हे विजयी झाले असल्याची प्रतिक्रिया जनसेवा पॅनलचे प्रमुख टी एम माळी सर यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
मोघण विविध कार्यकारी सहकारी मर्यादित सोसायटीच्या निवडणुकीमध्ये जनसेवा आणि शेतकरी विकास पॅनल हे दोन या ठिकाणी निवडणुकीला उभे होते. निवडणूक ही जवळजवळ तीस वर्षापासून या सोसायटीची झाली नव्हती. सभासदांना त्यांचे शेअर्स किती आहेत, कोणता सभासद राजीनामा झाला असं काहीच कळत नव्हतं. सभासद कोणते वाढले आणि कोणते घटले हे कळत नव्हतं. मग त्या सभासदांचा न्याय अन्याय हा दूर करण्यासाठी आम्ही जनसेवा पॅनलमार्फत तेरा उमेदवारांची उमेदवारी दिली. सभासद बंधूंनी आमच्यावर विश्वास दाखवून तेरापैकी अकरा उमेदवारांना प्रचंड अशा बहुमताने निवडून आमच्या पॅनलवरती विश्वास दाखवला. त्यांच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही. यापुढे या सोसायटीची भरभराट उन्नती कशी होईल याची आम्ही दक्षता बा बाळगू. पुन्हा सगळ्या सभासद बंधूंनी आम्हाला भरघोस मतदान केलं, त्यांचा आभार मानतो. जे आमचे दोन उमेदवार पराभूत झालेले आहेत त्यांनी खचून न जाता आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. अजून बचेंगे तो और भी लढेंगे.